उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
नमस्कार, मी हेमांगी आपणा सर्वांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देते. आज नरक चतुर्दशी म्हणजेच अभ्यंग स्नानाचा दिवस आणि आजच्या दिवशीविषयी आपण अनेक पौराणिक कथा लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत आणि त्यापैकीच एक कथा अशी सांगितली जाते की आजच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्र अयोध्येत परतले होते. म्हणजे ज्या वेळेला प्रभूंनी लंका दहन केलं, रावण वध केला आणि त्यानंतर प्रभू अयोध्येच्या प्रवासासाठी निघाले आणि आजच्या दिवशी ते अयोध्येत येऊन पोहोचले म्हणून सगळ्या लोकांनी घरात दीप लावून आणि दारात रांगोळी काढून ही दीपावली साजरी केली. अशीच कथा आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की मूळ वाल्मिकी रामायणात याचा कुठेही उल्लेख झालेला नाहीये. मग ही दीपावली आपण कशासाठी साजरी करतो, यामागची पौराणिक कथा काय आहे ते आपण स्वानंदकडून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पण तत्पूर्वी मूळ वाल्मिकी रामायणात प्रसंग असा सांगितला जातो की ज्या वेळेला प्रभू श्री रामचंद्र वनवासात जायला निघाले त्यावेळेला पुढे झालेली भरत भेट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि या भरत भेटीच्या वेळेला भरताने प्रभूंकडून एक वचन मागून घेतलं होतं. ते वचन असं होतं की ज्या दिवशी वनवासाची चौदा वर्ष पूर्ण होतील त्याच दिवशी प्रभूंनी अयोध्येमध्ये परतायला हवं, अन्यथा भरत अग्निभक्षण करेल. अग्निभक्षण म्हणजेच स्वतःला अग्नीला समर्पित करेल. आणि म्हणून भरताला वचन दिल्याप्रमाणे प्रभू श्री रामचंद्र रावणाचा वध करून त्याच दिवशी मागे परतले. अर्थात ते पुष्पक विमानामधून अयोध्येत परतले. त्यामुळे मूळ रामायणात प्रभू श्री रामचंद्र आजच्या दिवशी अयोध्येत परतल्याचा संदर्भच नाहीये. तर मग आपण ही नरक चतुर्दशी का साजरी करतो, त्यामागची पौराणिक कथा नेमकी काय आहे ती ऐकूया स्वानंदकडून.
पृथ्वी आणि विष्णूंचा पुत्र नरकासूर या नरकासुराने खूप तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि त्याने वरच असा मागितला की मला माझ्या जन्मदाता पिता कडूनच मरण प्राप्त होईल. ब्रह्मदेवाने तो वर दिला त्याला आणि जसा वर मिळाला नरकासूर मातला. त्याने हाहाकार माजवायला सुरुवात केली. स्वर्गलोकावर, पृथ्वीलोकावर त्याने ताबा मिळवला. इतकंच नव्हे, त्याने सोळा हजार शंभर स्त्रियांना बंदी बनवलं. आता त्याचे जन्मदाता पिता विष्णू अर्थात भगवान श्रीकृष्ण त्यांच्या पत्नीसह म्हणजेच सत्यभामेसह युद्धासाठी सज्ज होतात. घनघोर युद्ध होतं. या युद्धामध्ये नरकासूरचा पराभव होतो. आता हे युद्ध सुरू असताना नरकासुराचे रक्ताचे थेंब श्रीकृष्णांच्या अंगावर पडले होते आणि त्याचा दुर्गंध न यावा म्हणून त्यांनी सुगंधित तेल आणि उटणं लावून स्नान केले.
तर अशी आख्यायिका आपल्याकडे ही सांगितली जाते आणि म्हणूनच भगवंताप्रमाणे आपण सुद्धा अंगाला उटणं लावून स्नान करतो. आता दुसरा एक उल्लेख पुराणामध्ये असा आढळतो की कोजागिरी पौर्णिमेपासून ते दीप अमावास्येपर्यंत हा जो मधला काळ आहे, या काळामध्ये त्यावेळेस समुद्र मंथन झालेलं होतं आणि या समुद्र मंथनातून एकूण चौदा रत्न उत्पन्न झाली आणि या चौदा रत्नांपैकीच एक म्हणजे माता लक्ष्मी, जिची आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजा करत असतो. आता मुळातच रूपसुंदरी, गुणसुंदरी आणि साक्षात धनाची देवता असलेली ही देवी. आता त्या ठिकाणी समुद्र मंथनासाठी उपस्थित असलेल्या सर्व देवाधिकांना ही देवी आपल्याकडे असावी असं वाटू लागलं. तिथे असलेल्या सगळ्या असुरांना ही देवी आपल्याकडे असावी असं वाटू लागलं आणि हे मुळातच माता लक्ष्मीने जाणलेलं होतं आणि म्हणूनच तिने त्या आधीच भगवंताशी म्हणजेच श्री विष्णूंशी, नारायणाशी विवाह केलेला होता. आणि हाच तो आजचा दिवस ज्या दिवशी लक्ष्मी नारायणाचा विवाह झालेला होता. थोडक्यात सांगायचं तर आपल्या भगवंताच्या विवाहाचा सोहळा म्हणून सुद्धा आपण दीपावली साजरी करतो अशी आख्यायिका सांगितली जाते. तर आजच्या दिवशीची म्हणजेच नरक चतुर्दशीची ही कथा आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट्सच्या द्वारे कळवा. ही दिवाळी आपणा सर्वांना आनंदाची, सुखासमाधानाची, भरभराटीची आणि मुख्यत्वे आरोग्य संपन्न जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. पुन्हा एकदा दिवाळीच्या आम्हा दोघांकडून तुम्हाला शुभेच्छा देते आणि परत पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये एका सुंदर कथेसह.